नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील विविध रोटरी क्लब तर्फे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात सेंट मेरीज हायस्कूल येथे रविवार दोन फेब्रुवारी रोजी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार डहाणू सुनील कोळी व Saint Mary's high school trustee Hemant भाई पांचाळ यांचे हस्ते करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ डहाणू वे Rotary Club of Borivali, Rotary Club of Mumbai North and Metro, Phoenix Hospital Boisar, Chingari Shakti Foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आरोग्य शिबिराचे कार्यक्रम भव्य मोफत आरोग्य शिबिर करण्यात आले. तसेच रुग्णांना तपासणीसाठी कॅन्सरचे लक्झरीत विविध प्रकारचे मशीन उपलब्ध होते. यावेळी हजारोचे संख्येने ग्रामस्थ व खेड्यापाड्यातील आरोग्य शिबिराचा फायदा घेण्यासाठी आलेले महिला व पुरुष विद्यार्थी आलेले दिसून आले. यावेळी doctor president doctor Aditya Ahire, secretary Vijay Asnare, Pinky Raj Gariya, project chairman Rizwan Khan व विजय पारेख, मनीष ज्ञानी, संदीप केडिया, राजन दुवा, अजित दुबे व सर्व रोटेरियन क्लब सदस्य उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्टर.
अ, जो ब्रेस्ट स्कैनिंग का ये मशीन है, पूरा मोबाइल से ऑपरेट होता है. जैसे कि हम लोग बहनों के ब्रेस्ट पे स्कैनिंग करेंगे तो गांठ होगी तो तुरंत ही डिटेक्ट हो जाएगी और वैसे पेशेंट को हम लोग मेमोग्राफी के लिए ले जाते हैं. मेमोग्राफी अंदर है.
अच्छा अच्छा.
और ये साथ साथ में हमने डेंटल चेयर भी अ, हाँ, ओरल कैंसर के लिए.
ओरल कैंसर.
और हमारे पास क्या है कि डॉक्टर अवेलेबल नहीं है, नहीं तो उसका भी टेस्ट यहाँ पे हो सकता है. मेमोग्राफी रूम आगे है.
तो ओरल भी कैसे एक्सप्रेशन?
नहीं, ओरल कैंसर ना, वो स्पेशल डॉक्टर आते हैं, डेंटिस्ट, और वो यहाँ पे ही सब चेक करके यहाँ पे जो छोटा सा टुकड़ा आता है वो लेके टेस्ट.
आते हुए थे
अरे नहीं, ठीक है भाई,
ये पोर्टेबल एक्सरे मशीन है. क्या है कि हमारी हॉस्पिटल है वो मल्टी स्पेशलिस्ट है,
सब पूरे फ्री माइंडेड, मस्ती मजाक
ताकि हम लोग जनरल कैंप भी इसमें बस में कर सकते हैं.
वो मस्ती में क्या माइंड फ्रेश है और गलती नहीं होती है ना, टेंशन नहीं होता है.
तो चेसिस का हो सकता है, पग का हो सकता है, सबका मतलब यहाँ पे एक्सरे हो सकता है.
नहीं तो क्या है, टेंशन हो जाएगा, कोई बोलने वाला नहीं रहेगा तो रोज टेंशन.
और जो मैंने बोला ना कि वहाँ पे जो गांठ डिटेक्ट होगी तो मेमोग्राफी है मशीन. ये मेमोग्राफी मशीन है पूरा, ये पूरा हाइड्रोलिक मशीन है, हम लोग अप डाउन कर सकते हैं.
उधर से इधर कम ठीक है, ठीक है सर.
ये पूरा अप डाउन हो सकता है यहाँ से.
हम लोग जैसे बहनों की हाइट देख के सब कर लेते हैं। यहाँ पे ब्रेस रखा जाता है, उससे पूरा दबान करके हम लोग जैसे एक्सरे खींचते हैं वैसे ही हम लोग एक्सरे खींच लेते हैं। फिर ये हमारा रीड मशीन है, यहाँ पे इस रीड मशीन में डाल के देख लेंगे तो पूरा हमको यहाँ कंप्यूटर पे, यहाँ पूरा कंप्यूटर पे स्क्रीन पे दिखेगा हमको। ये प्रिंटर मशीन है, कभी कभी हम लोग प्रिंट देना चाहते हो तो यहाँ से दे सकते हैं प्रिंट।
आप स्टार्ट बोलेंगे तभी स्टार्ट करेंगे.
अ, डॉक्टर साहेब, आपलं इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये स्वागत आहे. आपण रोटरी क्लबतर्फे हे कॅम्प ठेवलेले आहे, याच्यात काय काय सुविधा आणि काय हे योजना आहेत मतलब?
आज अ, डहाणू येथे रोटरी क्लब ऑफ डहाणूच्या वतीने Rotary Club of Mumbai North End, Rotary Club of Borivali आणि चिंगारी फाउंडेशन या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने, त्याचबरोबर मेट्रो फिनिक्स हॉस्पिटल बोईसर यांच्यासुद्धा सहकार्याने आज डहाणू येथे आम्ही फ्री मेगा मेडिकल कॅम्प भरवला होता. त्यामध्ये आपण पाहू शकतात की कॅन्सर व्हॅन डिटेक्शन इथे आपण बघितलेली आहे. तर इथे आम्ही मॅमोग्राफी वगैरे सगळं फ्रीमध्ये करतो आहोत. त्याच जोडीला कॅटरॅक्टचे ऑपरेशनसुद्धा फ्रीमध्ये इथे होणार आहेत. त्याच जोडीला ज्या पेशंट्सला नंबर लागतील, चष्मा लागेल, त्यांनासुद्धा चष्मा मोफतमध्ये इथे होणार आहे. ऑर्थोपेडिक झाला, गायनॅक झाला, ऑन्कोसर्जन झाले, डेंटिस्ट झाले, असे सर्व प्रकारचे डॉक्टर आज या इथे उपलब्ध आहेत आणि बऱ्याच रुग्णांनी याचा आज उपभोग घेतलेला आहे. जे पेशंट्स इथे डिटेक्ट होतील त्यांना मोफत उपचार हे देण्यात येतील आणि कार्डिओलॉजीसुद्धा इथे अवेलेबल आहे. टू डी इको वगैरेपासून ते आपण अ, बाकीचे अँजिओग्राफी वगैरेसुद्धा इथून पुढे फ्री करणार आहोत जे पेशंट डिटेक्ट होतील त्यांना. अशा प्रत्येक सर्जरी, प्रत्येक अ, अ, चाचणी ही आपण आज इथे मोफत करत आहोत. ह्या कार्यक्रमाला आज आमचे सगळे रोटरीयन उपस्थित आहेत. आमचे सेक्रेटरी विजय हसनाळे सर असू द्यात किंवा आजच्या प्रोजेक्टचे चेअर अ, रिजवान खान आणि विजय पारेख, त्याच जोडीला आमचे इतर सगळे सदस्य आज इथे उपस्थित आहे. या सगळ्यांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम हा खूप छान झालेला आहे आणि डहाणूतील नागरिकांनी ह्या सगळ्या कॅम्पला उदंड प्रतिसाद दिल्यामुळे डहाणूतील नागरिकांचे सुद्धा आभार.
Thank you.